काल मी त्या सभा एक एका सभेवरून दुसऱ्या सभेला चाललो होतो, ट्रॅफिक जाम होता. त्या ट्रॅफिक जाममध्ये आता करायचं काय, करमणूक काय दुसरी? हे शिवसेना भारतीय जनता पक्षाची होर्डिंग बघत चाललो होतो. वेगवेगळी बोटं करून दाखवत होते, कधी इथे बोट, कधी इथे बोट, कधी तिथे बोट आहे. रामदास आठवले नाही का फोटो काढतात? काय होर्डिंग वरती लिहिलं होतं? मुख्यमंत्र्याच्या होर्डिंग वरती काय लिहिलं होतं? हा माझा तुम्हाला शब्द आहे म्हणे. शब्द? अहो, स्वतःच्या हिमतीवरती जो माणूस बसतो ना खुर्चीवरती, त्याने शब्द द्यायचा असतो. बसवलेल्या माणसाने शब्द द्यायचा नसतो. ते काल पार्ल्याला बोललो मी, मी म्हटलं उद्या हे बसवलेले आहेत, ह्यांनी शब्द दिला, ह्यांना एकदा समजा नरेंद्र मोदींनी उचललं आणि दुसरा माणूस आणून बसवला, तुमच्या शब्दाचं करू काय आम्ही सुदनळी करून पुंगी वाजू त्याची? स्वतःच्या ताकदीवरती बसावं, स्वतःच्या हिमतीवरती बसावं आणि मग शब्द द्यावा.